श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. रावण सीतेला भेटायला अशोकवनामध्ये आलेला आहे आणि सीतेनं त्याची निर्भत्सना आणि कडक शब्दामध्ये निषेध केलेला आहे. सीतेच्या या बोलण्याचा अपमान वाटून दशानन प्रचंड क्रोधाविष्ट झाला. सर्वांग थरथर कापू लागलं आणि माझ्या स्त्रीपुत्रांदेखत तू माझा अपमान केला आहेस. तू मला आवडली होतीस म्हणून तुझा वध करत नाही. तू जर मला आता वश झाली नाहीस तर तुझा छेद करून त्याचे वेगळे वेगळे भाग करीन. रामाचे भय मला दाखवतेस, त्या मनुष्याची काय शक्ती आणि ते लंकेला कसा येईल तो? सीता लंकेला नेली हे रामाला कोण सांगेल? अत्यंत दुर्घट मार्गाशिवाय एवढा मोठा अत्यंत दुर्घट मार्ग आहे, शिवाय एवढा मोठा सागर ओलांडून कसा येईल तो? सीता विरहाने व्यथित झालेला श्रीराम समुद्राची अगाध खोली उतरवून कसा येईल? श्रीराम म्हणजे आम्हा राक्षसांचे भातुकलीचे खाद्य आहे. एका चुळोदकाबरोबर लक्ष्मणालाही गिळीन. तुला कल्पांतापर्यंत श्रीराम संगती मिळणार नाही, तेव्हा श्रीरामाची आसक्ती सोडून मला अनन्य प्रीतीनं शरण ये. श्रीराम हा पित्याने हकलून दिलेला राज्यहीन, स्वधर्महीन, ना अन्न ना धन असा दीन, नित्य तृणाची झोपायला शय्या, ना वस्त्र ना भूषण, नाही अभ्यंग ना तैलमर्दन, वाळलेल्या जटा, वल्कलधारीण, मुखी घालायला पानही नाही. श्रीरामाचं बळ असतं तर वनात रडत बसला असता का? राक्षसांची झुंजण्यासाठी रावण सैन्य जमा केलं तेही आमचे खाद्यच आहे. रावण म्हणाला, डमरू पुराणामध्ये ऋषीभाष्य केले आहे ते सीते तू ऐक, असं म्हणून त्यांनी श्लोक म्हणलेला आहे. त्याचा अर्थ असा आहे की हे केळीच्या गाभ्याप्रमाणे सुकुमार असलेल्या रंभोरू अवलोकन कर. त्रिदशवदन जे देव आहेत ते थोर आपत्ती पावतील. माझ्या रणामध्ये राघव मारला जाऊन लक्ष्मणाचेही कंदन होईल. वानरांची माता वाताहात होऊन राक्षस सर्वांना भक्षण करतील. तेव्हा सीता त्याला सज्ञानाने अतिशय सुंदर उत्तर देते. रावणा, तू अत्यंत हलकट असून मूर्खत्वाने 10 कंठ वाहतो आहेस. प्रत्येक ओळीतले 7वे अक्षर लोपून श्लोकाचा भावार्थ घडघडाटाने वाच. सीता असत्य बोलत नाही. श्लोकाचा भविष्यार्थ लक्षात घेऊन सावधानता धारण कर. तो भविष्यार्थ असा आहे, रावण ग्लानी पाहून लक्ष्मणासमवेत रघुनंदन रणामध्ये विजयी होईल. सर्व वानरसेना विजयाने गौरवली जाईल. रावणाचे निर्दाळन करून श्रीराम तिही लोकामध्ये राज्यपद मिळवेल. सीतेने हा श्लोकार्थ कथन केल्यावर अत्यंत कोपाने सीतेचा घात करण्यासाठी रावणाने आपला हात उचलला.
हे पाहून वृक्षावरचा हनुमंतही कोपला. रावणाने हात उचलताच सीता त्याची निर्भत्सना करू लागली. त्याला मशकाप्रमाणे मानून तू का मदोन्मत्त, गर्वोन्मत्त आणि मरणोन्मत्त झाला आहेस? सीता श्रीरामस्मरणाने अतिसमर्थ असल्यामुळं तिचं मन किंचितही डळमळलं नाही. रावणाला म्हणाली, तू शिवाचा सेवक, सीतेला चोरून पापबद्ध झालास. आता तू पळून कुठं जाशील? रामबाणाचा आघात येता तुला कोण वाचवील? शिवसुद्धा तुला त्रिशूळाने माझ्या स्वामीची कांता नेली म्हणून मारेल. श्रीराम कांता माझी गुरुपत्नी, तिचा अभिलाष धरलास तर तुला त्याचं तिसऱ्या डोळ्याने जाळेन. श्रीराम एकाकी आणि निर्बुद्ध निर्बळ नसून अत्यंत प्रबळ आहे. मी प्रांजळपणाने सांगते ते ऐक. रामाने ताटिका, मारीच यांचा भाऊ विराध यांचा एका बाणामध्ये वध केला आहे. एकट्या रामाने 14 सहस्र राक्षसगण, त्रिशिरा, खर, दूषणाचा वध केला. तुझी बहीण शूर्पणखेला विद्रूप करून पाठवलं. तिचा कैवार घेऊन तू भिकारी झालास आणि सीतेला चोरून श्रीरामाच्या बाणाच्या भयाने रामाला तोंड न दाखवता घाबरून पळालास. सीतेनं रावणाची निर्भत्सा केलेली पाहून हनुमंताला वृक्षावर बसून हसू आलं. जानकीच्या पुरुषार्थ पाहून विस्मित झाला आणि मनातल्या मनात रावण, कुंभकर्ण, श्रीराम, इंद्रजिताला लक्ष्मण, बाकीचे मोठे मोठे वीर हनुमंत वध करेल. शिष्टाई अंगद, नळनिळांनी सेतुबंध आणि बाकी सर्व सैन्य सुग्रीवाकडे अशी वाटणी विभाग करून टाकलं. श्रीराम स्वतः सच्चिद आनंदघन आहे. त्याला तू दीन म्हणतेस? त्याच्या नावाचं महिमान ऐक. शिव स्वतः श्रीराम नामाचे स्मरण नित्य ठेवतो. ब्रह्मा श्रीरामाला लोटांगण घालतो. जो जो श्रीरामाची निंदा करेल त्याला शिव स्वतः मारेल. तू आपल्या स्वामींचा स्वतः वैरी होऊन संसारामध्ये मूर्ख झाला आहेस. श्रीरामाची निंदा केल्यानं तुझी जिव्हा झडून नरकाचा पाहुणा होशील. तुझे मी अर्धक्षणही न लागता भस्म करीन. परंतु श्रीरामाची आज्ञा अशी आहे की कितीही आघात झाला तरी कोप येऊ देऊ नये. कोपानं सर्वांग अपवित्र होतं, केलेलं तप वाया जातं. यज्ञ, दान, तप, व्रत, दक्षिणा वगैरे क्रियाकर्म व्यर्थ जातं. काम, क्रोध हे नरकाचे पाहुणे आहेत. श्रीरामाची आज्ञा मी प्रतिपालन करते आहे आणि म्हणून लंकानाथा तू आता वाचलास तरी वाचलास असे वाटू देऊ नकोस. श्रीराम आपला बाण विंधून कुंभकर्ण आणि तुझा प्राण घेईल. राजाला कामाचा उन्माद आला की संपूर्ण राष्ट्राचा संपत्ती समवेत नाश होतो. तू दशानन असलास तरी रामसिंह आणि तू कुत्रा आहेस. सीतावचनाचे बाण रावणाला अत्यंत जिव्हारी लागले. दात ओठ खाऊन तिचे डोळे फोडा, सर्व अंगाचा छेद करा असं म्हणून शस्त्रासहित तिच्या अंगावरती धावून आला.
ते पाहून हनुमंत कोपला. रागाने पुच्छ गरागरा फिरवून माथ्यावरची शेंडी रागाने थरथरू लागली. ते पाहून सुरवरांमध्ये हाहाकार उडाला. रावणाला पाहून त्याच्या क्रियाही भीतीने कापू लागल्या, त्याच्या स्त्रियाही भीतीने कापू लागल्या. खड्डा हातात येऊन रावण सीतेचा घात करण्यात सॉरी खडगा हातात घेऊन रावण सीतेचा घात करायला धावला. तेव्हा हनुमंत तेथे उडी मारणार तेवढ्यात मंदोदरी तिथं येऊन तिने रावणाचा खडगाचा हात धरला. ते पाहून रावण दचकून हनुमंत वृक्षामध्ये गुप्तच राहिला. ऋषी सीता रावण शब्दाच्या मंथनाची कथा अत्यंत अद्भुत आणि दीर्घ आहे. रघुनाथांनी वदवलेला गुह्यार्थच इथे सांगितला आहे. श्रीराम आणि जनार्दन दोघांमध्ये परब्रह्म परिपूर्ण आहे. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील सीता रावण संभाषणम नाम 8वा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 9वा. रावणप्रिया वनमाली मंदोदरी रावणाला आलिंगून म्हणते, स्वपत्नीची इच्छा धरणे हा स्वधर्म आहे. सीतेची कामेच्छा धरलीस तर परम अधर्म आणि अधपात होईल. राक्षस वंशाची समाप्ती होईल. कुमार, सेना प्रधान, इंद्रजीत, कुंभकर्ण, लंकापती, अश्व, गज, रथ सर्व भस्म होऊन जाईल. परदारेच्या आसक्तीनं पूर्वजांनाही अधोगती प्राप्त होऊन नरकाला जाशील, असं म्हणत मंदोदरीनं रावणाच्या हाताला धरून आत नेला. रावणाला एकांतात बसून नारदांनी पूर्वी केलेल्या भाष्याची आठवण करून देते. तू तुझ्या अंगी असलेल्या बळाच्या मस्तीने नारदाला प्रश्न केला होतास, या माझा या त्रिजगतामध्ये वध कोण करेल? तेव्हा नारदाने तुला मला भविष्य विचारू नकोस म्हणाले. तेव्हा तू त्याचे दोन्ही चरण धरून प्रार्थना विनंती केलीस. तेव्हा त्यांनी रामायण जाणत असल्यामुळे सत्य भाषण केले. कौसल्या दाशरथी सुत श्रीराम लंकेमध्ये येऊन सर्व राक्षसांची समाप्ती करेल असं म्हणून आकाशमार्गाने रामनामाची वीणा वाजवत मुरली रामनाम गात नामाने नित्य तृप्त होऊन स्वानंदाने डोलत आकाशमार्गे निघून गेले. नारद निघून गेल्यावर रावण अत्यंत उद्विग्न होऊन ब्रह्मदेवाला बोलावून त्याला विचारले की हे कौसल्या दाशरथ कोण आहेत, कोणत्या वंशाचे आहेत, कोणत्या देशाचे आहेत? अजून या कोणाचा जन्मही झाला नव्हता तेव्हा नारदानं हे भविष्य केलेलं होतं. कौसल राजाची कन्या कौसल्या, सूर्यवंशी अयोध्येचा राजा दशरथ या दोघांचे पाणीग्रहणाच्या वेळी रावणाने विघ्न आणले. तेव्हा दोघांचे समुद्राच्या आतमध्ये लग्न लागले. हे सर्व तुला खूप जुने आहे. नारदाला ज्ञानदृष्टी असण्यानं त्यानं निशंकपणे सांगितलं आणि ते खरं सांगितलेलं आहे. कौसलदेशी दशरथाचे वऱ्हाड जात असताना, लग्नाला अजून 5 दिवस अवकाश असताना रावणाने कौसल्येला पळवलं आणि तिला एका फळे पक्वान्ने सर्व प्रकारचे खाद्य असलेल्या पेटीमध्ये ठेवून ती समुद्रकाठी ठेवली. तिथे एका मोठ्या माशानं समुद्रामध्ये ती नेली. दुसऱ्या माशाशी युद्ध करताना पेटीचा चक्काचूर होईल म्हणून समुद्राच्या बेटामध्ये ठेवली. दशरथ लग्नासाठी निघाला. तो पायवाट बरीच लांबची होती म्हणून सर्व वऱ्हाड निशाणी पताकासह नावेमध्ये बसून निघाले असता निशाचरांनी फोडली. दशरथ समुद्रतळी गेला तेव्हा ती मुखाने रामनाम घेऊ लागला. तो त्याला एक फुटकी पाटी सापडली. त्या समुद्राच्या लाटांबरोबर योगायोगाने कौसल्याच्या पेटीजवळ लागला. किल्लीने पेटी उघडताच कौसल्या आतमध्ये संचित बसलेली दिसली. त्याला परत आश्चर्य वाटलं. दोघांनी एकमेकाला तुम्ही कोणाचे कोण विचारताच सर्व काही कळले. ज्या गोष्टी होणारच असतात त्या काही केल्या चुकत नाहीत. दशरथाला पाहून कौसल्या अतिशय सुखसंपन्न झाली आणि माझ्यावरती जनार्दनाची कृपा झाली. दोघांनी एकांतामध्ये लग्न केले. कोणताही लौकिक अंतरपाठ नाही, कर्माची कटकट नाही, लोकांची कटकट नाही. लग्न निर्दोष लागले. दोघांनाही अत्यंत आनंद झाला. स्वधर्माचा दीप उजळला. अनोळखता मागे सरली. दृष्टादृष्ट होताच लग्न लागले. उदरी रघुनाथ येणार म्हणून सूर्य लग्नघटिका मोजू लागला. काळ सावधान म्हणू लागला. लग्नधरा, समुद्रबेट, बोहले, मुख्य पेटी अशा लग्नामध्ये ओम अतिश्रेष्ठ असे पुण्याह वाचन मौन होऊन गेले. कौसल्या आणि दशरथ दोघे पेटीच्या आत बसून फळे आणि पक्वानांचा आस्वाद घेऊ लागले. कौसल्येनं दशरथाला आपली यातून सुटका कशी होणार म्हणून विचारले तेव्हा दशरथानं वसिष्ठ सद्गुरू आहेत असं सांगितलं आणि की रामनामाने आपल्याला मुक्ती मिळेल. रामनाम भवभयाचे हरण करते तर बंधमोचन काय अवघड आहे. उदरी रघुनंदन येणार म्हणून दशरथाच्या अंगी निज सामर्थ्य प्रकट होऊन म्हणाला, रामनाम स्मरता विघ्ने 12 वाटांनी पळतात, तू भिवू नकोस, सुख संतुष्ट रहा. अशा गोष्टी करत असतानाच माशाने माशाला जिंकून दोघांच्या सहित पेटी घेऊन निघाला. योगायोगानं एका पेटीमध्येच दशरथ आणि कौसल्या आलेले आहेत समुद्रामध्ये.
रावणाला वाटलं की आपण त्यांचा घात केला आणि ब्रह्मदेवानं सांगितलं की तू ज्यांचा घात केलास असं वाटतंय तर ते दोघंही जिवंत आहेत. तेव्हा रावणानं ब्रह्मदेवाला विचारलं, मी दशरथाचा घात केला आणि कौशल्याला समुद्रामध्ये बुडवली तर त्यांचे लग्न लागले, हे तू असत्य वदतो आहेस. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाला, जगणे मरणे भगवत सत्ता आहे. तू दोघांना मारले म्हणतोस ते असत्य झाले आहे. असे ब्रह्मदेवाची वक्रोक्ती वचन ऐकल्यावर पेटी उघडून रावणानं दशरथ कौशल्याला पाहताच एकदम दचकला. त्याला शस्त्राने घात करायला निघाला. तेवढ्यात मंदोदरी तिथं येऊन त्याला एकांतामध्ये नेऊन सांगितलं की दशरथाचा घात केलास तर तुला अपघात होऊन मरशील. पेटीतून दशरथ निघाला तसा श्रीराम निघेल आणि तुला मरण येईल. हे ऐकताच रावणाच्या पाठी पोटी भय निर्माण होऊन दशरथाच्या लग्नाला विघ्न करायला निघाला आणि दाही मुखे हीन दीन होऊन उद्विग्न होऊन भीतीनं कापू लागला. मंदोदरी म्हणाली, जे घडणार असतं ते काही चुकत नाही. तू त्यांना कितीही मारायचा प्रयत्न केलास तरी ते मरणार नाहीत. तू त्यांना लवकर अयोध्येला पाठव, अन्यथा विपरीत काहीतरी होईल. रावणाला हे पटलं. त्यानं स्वतः कौशल्या आणि दशरथाला विमानात बसवून अयोध्येला पाठवलं. राजा समुद्रात बुडाला असं समजून दुःखी झालेली प्रजा दोघांना पाहताच अत्यंत आनंदित होऊन निशाणे पताका लावून दोघांचं स्वागत केलं. असा मंदोदरीने रावणाला परिपूर्ण वृत्तांत सांगून आता सीतेचा अभिलाष सोड असं म्हणून त्याचे हाताला धरून आतमध्ये नेलं. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील दशरथ कौशल्या विवाह कथन नाम 9वा अध्याय संपूर्ण झाला. अध्याय 10वा. रावण अत्यंत रागानं तिला, तू पतिव्रता म्हणून तुझी 6 महिने वाट पाहिली, आता जर तू माझी भ्राता झाली नाहीस तर तुझा प्राण घेईन, तुला बलात्कारानं भोगेन. तेव्हा रावण पत्न्या सीतेला खुणेने तू घाबरू नकोस म्हणून खुणावू लागल्या. रावणाला ब्रह्मशाप आहे, तो परस्त्रीकडं कामेच्छेने गेला तर मस्तकपात होईल. एकदा सत्यलोकामध्ये वनप्रदेशामध्ये उर्वशीबरोबर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ब्रह्मदेव तिथं आला. त्यांना अत्यंत रावणाला वरील शाप दिलेला आहे, त्यामुळे तू रावणाचं भय धरू नकोस, निश्चिंत राहा, तो तुला काहीही करू शकणार नाही. मंदोदरीनं लंकानाथाला आत नेले तेव्हा जाताना त्याने राक्षसिणींशी एकांत बोलून सांगितलं की अत्यंत क्रूर, भयानक, अकराळ विक्राळ राक्षसिणी सीतेकडे जाऊन तिला सर्व प्रकारचं भय दाखवा की ती मला वश होईपर्यंत तिला त्रास द्या. शेवटी शूर्पणखा तिथं येऊन सीतेला म्हणाली, रावण मोठ्या ब्रह्माच्या कुलवंशातील ब्राह्मण आहे, अत्यंत बुद्धिमान आणि वेद म्हणण्यामध्ये गाढी बुद्धी, 14 चौकडीचे राज्य त्याच्याजवळ आहे. श्रीराम क्षत्रिय वंशी भिकारी आहे. रावणाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरतात. तू रावणाची प्रियकांता होऊन दिव्य भोगांचा उपभोग घे. सर्व जग तुला भाग्यवती म्हणेल. शूर्पणखेचे वचन ऐकून सीतेनं तिच्याकडे पण पूर्ण दुर्लक्ष केलं. तेव्हा शूर्पणखा अजूनच जास्त कोपून मद्य आणा, आपण सीतेचे अवयव खात आनंदाने नाचू असं म्हणाली. अनेक राक्षसी सीतेला अनेक तऱ्हेनं अत्यंत दुर्धरतेनं भडसावीत असल्या तरीसुद्धा सीता अत्यंत शांत श्रीराम स्मरणामध्ये श्रीराम सुखामध्ये सुखसंपन्न होती. सीतेचं नाव वैदेही आहे. तिला देहाची भीती अजिबात नसून श्रीराम ध्यानानं तिचं देह पळाले. ती देहाची पर्वा करत नव्हती. श्रीराम भोगता सर्वानुभूती आहे. मी माझा देह रामार्पण केला आहे. तुम्ही भक्षण केलात तरी माझा देह ब्रह्मार्पण होईल. देह तसाच राहिला तर कृमी कीटक येतील आणि तो उपकारार्थ लावावा, तो उपकारार्थ लागेल. तुम्ही माझा सर्व देह भक्षावा अथवा अग्नीमध्ये घालावा, पण लंकापतीला देऊ नये, हा माझा नियम आहे. तुम्ही कितीही भीती दाखवली तरी मी स्वप्न, सुषुप्ती किंवा जागृतीमध्ये लंकापतीला कधीही वश होणार नाही, असे सीता राक्षसिणीला निक्षून सांगते. एवढी धैर्यवान सीता पाहून राक्षसिणींचं भयाने थरथर कापून हिचा कोप झाला तर अवघ्या सर्वांची शांती होईल. एवढा आपण त्रास देऊनही ती आपला द्वेष करत नाही आहे. तिच्या अभिलेषेने रावण हा सर्वांचाच घात होईल आणि त्याला निमावे लागेल. सर्व राक्षसिणींचे महागर्जन ऐकून बिभीषणाची भगिनी सत्वशिरोमणी राक्षसी निजटा सर्वांना सांगते, सीतेला अजिबात त्रास देऊ नका. सीता सर्वानुभूती परिपूर्ण आहे. ती जगदंबा आहे. तिला वंदन करा. मी आत्ताच स्वप्न पाहिले. सीता समवेत रघुनाथ लक्ष्मणासह 4 दात असलेल्या हत्तीवरती सालंकृत बसले आहेत. सर्व सुरासुर चौऱ्या ढाळत होते. त्यांच्या मागे सूर्याप्रमाणे प्रभा असून श्रीराम सीता अभेद स्थिती पाहिली. मी या तिघांना अत्यंत भाग्यशाली स्थितीमध्ये पाहिलं आहे. रावणालाही मी सर्वांगाला शेंदुराची उटी लावलेली, आरक्त पुष्पांच्या कंठामध्ये माळ्या आहेत, 10 बोडकी शिरे आहेत. सुसरी रावणाला धरून अधोद्वारी नेत होत्या. शेणाच्या डोहामध्ये रावण क्रीडा करीत असून रावण कुंभकर्णही नग्न क्रीडा मेणामध्ये शेणामध्ये करत होते. रावण निद्रा करतो त्या ग्रहावरती वीज पडलेली पाहिली. सीतेच्या सात्विक वृत्तीला वंदन करा असे त्रिजटा सांगताच सर्व राक्षसिणी निघाल्या. हनुमानाला या सात्विक वृत्तीच्या राक्षसिणीचं सीतेला होत असलेले सहाय्य आणि युक्त बोल ऐकून अतिशय समाधान झालं. सीतेमुळे अशोक भाग्यवान झाला.
अशोक वनामध्ये बसलेली सीता लौकिकदृष्ट्या कसा शोक करत होती ते आपण पाहूया. मी इथं रावणाच्या बंदीखान्यामध्ये राक्षसिणींच्या अधीन होऊन वनामध्ये बसले आहे. सगळीकडून राक्षसी रक्षण करीत असल्याने मी जीवही देऊ शकत नाही किंवा शस्त्राघातही मला करता येत नाही. मला कोणी विष दिले तर रावणाचा जात चुकेल. रावणानं मला पळवलं हे रामाला कळलं नसावं म्हणून त्यानं शोधायला कोणाला पाठवलं नाही. जो कोणी हे सांगेल त्याला अमित पुण्य प्राप्त होईल. ब्रह्मज्ञान, मोक्ष, यज्ञज्ञान हेही यापुढं फिकं आहे. श्रीराम पुरुष आणि सीता प्रकृती यांची जो ऐक्यता करेल तो तिही लोकामध्ये पुण्यवान होऊन त्याच्यामुळे इहलोक, परलोक, पितरांना मोक्षसुख आणि शिवही सुखी होईल. सीतेच्या गोष्टी ऐकून हनुमंत आपल्याला कोटी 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 पुण्य प्राप्त होईल असं म्हणून आनंदानं वृक्षांच्या घनदाट फांद्यावरती नाचू लागला. अत्यंत बुद्धिवान हनुमंत शब्द कानी पडताच त्याचा अर्थावबोध करू लागला. त्याला बुद्धी स्फुरली. आता सीतेची भेट घेतली तर सीतेच्या मनामध्ये विकल्प येईल की हा वानरवेश घेऊन रावणच भेटायला आला का काय? मग कसं भेटावं? न भेटताच रघुनाथाला मी दुरूनच सीता पाहिली, त्यांनी ती काय बोलली, काय सर्वांना सांगावं? रघुनाथानं एकांतामध्ये काही गोष्टी विचारल्या तर मला उत्तर देता येणार नाही. समुद्र लंघन करून समुद्र गेला, हनुमंत गेला, ते सर्व वाया गेलं असं सर्व वानर टोला देतील. तिच्याशी बोलता बोलता तर श्रीराम बोलता न आलं तर श्रीराम क्षोभेल. श्रीरामाचा दूत मला न भेटताच गेला तर सीता प्राणत्याग करेल आणि मग सर्व रामायणच संपेल. शुभाशुभ जसा असेल ते सर्व सद्गुरूंना सांगतो, नाहीतर गुरुद्रोहाची वंचना होईल आणि शिष्याला परमदोष लागेल. म्हणून हनुमंतानं रघुनाथाला दुःख न होईल आणि सीतेलाही परमसुख प्राप्त होईल असं कथन केल्यावर हनुमंताला युक्ती आठवली. अतिशय गुप्तपणानं रावण राक्षसिणींना न कळेल असे एकांतात सीतेला भेटावे. श्रीराम लक्ष्मण यांचा विश्वास येण्यासाठी आधी श्रीराम मुद्रा टाकू. ती पाहून ती वानराला भेटून श्रीरामचंद्र सीतेच्या भेटी, सीता मुद्रिका संवाद गोष्टी, सीतेच्या गोड कथा ऐकताना हनुमंताला अमृतही फिके वाटेल. हेच अमृताहुनी गोड सुंदरकांड ब्रह्मज्ञान सांगून श्रोत्यांच्या सर्व शंकांचे निरसन होऊन जीवाशिवाला समाधान होते. कथा निरूपण करताना जीवाचे जीवपण शिवाचे शिवपण झडून परिपूर्ण ब्रह्म प्राप्त होते. या ठिकाणी भावार्थ रामायण सुंदरकांडातील सीतानुनय सीतानुतापो नाम 10वा अध्याय संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ.